डोहाळ जेवण आटोपून घरी परतणाऱ्या कुटुंबावर काळाने झडप घातली. सांगोला महूद रोडवर माणिक पाटील यांच्या घरासमोर रात्री साडेदहा वाजता थांबलेल्या दोन कारांना टेम्पोने पाठीमागून जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात रियाश सागर भनमाने, वय तीन वर्षे, राहणार गोरेगाव, मुंबई या चिमुकल्याचा पंढरपूर येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर दहा जण जखमी झाले आहेत. त्यातील तीन महिलांची प्रकृती गंभीर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. अपघात झालेल्या दोन्ही कार डोहाळे जेवण आटोपून महूदकडे निघाल्या होत्या. रस्त्याच्या कडेला थांबलेल्या काराला सांगोल्याकडून येणाऱ्या टेम्पो एम एच झिरो तीन ई जी झिरो पाच पंच्याहत्तरने जोरात धडक दिली. या धडकेत मागील कार पुढच्या कारवर आदळून दोन्ही कार जवळपास पन्नास फूट फरफटत गेल्या. या अपघातात राजेंद्र तुकाराम केसकर, उर्मिला सागर भनमाने, सोनाली दादा भानवसे, ललिता विलास केसकर, अथर्व दादा भानवसे, विनायक भारत लवटे, विमल भारत लवटे, नंदाबाई दिलीप बंडगर, पूजा राहुल ढोले, वैशाली नेताजी लवटे हे जखमी झाले आहेत. अपघाताचा आवाज ऐकून स्थानिक संजय कारंडे, विजय पाटील आणि संतोष पाटील यांनी धाव घेतली. त्यांनी कारमध्ये अडकलेल्या जखमींना बाहेर काढून तातडीने महूद रुग्णालयात दाखल केले. तेथून पुढील उपचारासाठी सर्वांना पंढरपूर येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. या प्रकरणी नेताजी मधुकर लवटे यांच्या फिर्यादीवरून टेम्पो चालक सागर अरुण खरात, राहणार चेंबूर, मुंबई याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.